नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या som marathi support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, गव्हर्नमेंटचे तीन डॉक्युमेंट तुम्हाला घर बसल्या डाउनलोड कर इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहे. एक नंबरचं document Aadhaar card. Aadhaar card हे सगळ्याच कामासाठी यूज केलं जातं मित्रांनो. तुम्हाला एखादं सिम कार्ड घ्यायचं असेल तर आधार कार्ड लागतो, लोन घ्यायचं असेल तर आधार कार्ड लागतो. त्यानंतर मित्रांनो पॅन कार्ड, जेव्हा तुम्ही बँक अकाउंट ओपन करण्यासाठी जाता तिथं तुम्हाला पॅन कार्ड हे विचारलं जातं मित्रांनो. आता ते पॅन कार्ड आणि आधार कार्ड, त्यासोबतच मतदान कार्ड. मतदान कार्डसुद्धा मित्रांनो भरपूर कामासाठी वापरलं जातं. त्यामुळे हे जे तिन्ही कार्ड आहेत, एक नंबरला आधार कार्ड, दोन नंबरला पॅन कार्ड आणि तीन नंबरला मतदान कार्ड, हे कार्ड तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने डाउनलोड करू शकता मित्रांनो. त्याचीच प्रोसेस तुम्हाला या व्हिडिओमध्ये डीपमध्ये ए टू झेड प्रोसेस पाहायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे मित्रांनो. एक नंबरला आपण आधार कार्ड कसं डाउनलोड करायचं पाहणार आहोत, दोन नंबरला आपण तुमचं मतदान कार्ड कसं डाउनलोड करायचं हे पाहणार आहोत आणि तीन नंबरला तुमचं पॅन कार्ड कसं डाउनलोड करायचं हे पाहणार आहोत. पॅन कार्ड डाउनलोड करत असताना काही मोजक्याच व्यक्तींना पॅन कार्ड हे डाउनलोड करता येणार आहे. आता हे मोजके कोण व्यक्ती आहेत ते सुद्धा डीपमध्ये तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी पाहायला मिळणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, आता आपण पाहूयात की तुमचं आधार कार्ड तुम्ही घरबसल्या कसं डाउनलोड करू शकता. आता ते आधार कार्ड डाउनलोड करण्यासाठी सिम्पली तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. त्यावरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही या पेजवरती येणार आहात. आता या पेजवरती आल्याच्यानंतर इथे सिम्पली यावरती क्लिक करून लॉग इन करू शकता. आणि दुसरी एक स्टेप आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे डाउनलोड आधार जे देण्यात आलेलं आहे, इथून सुद्धा तुम्ही तुमचं आधार कार्ड डाउनलोड करू शकता. तर सिम्पली मी इकडे येतोय आणि इथे जे लॉग इनचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे या ऑप्शनवरती मी क्लिक करतोय. आता लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा असतो आणि हा जो कॅप्चा या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. तर मी सर्वात पहिले ही माहिती भरून घेतोय. तर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता आधार नंबर कॅप्चा टाकलेला आहे. Simple log in with O T P या ऑप्शनवरती क्लिक करतोय. तर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता log in with O T P या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्या आधारशी जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवरती ओ टी पी गेलेला आहे, तो ओ टी पी इथे टाकून घ्यायचा आहे. तर मी टाकून घेतोय. इथे पाहू शकताय ओ टी पी टाकलेला आहे. सिम्पली लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करतोय आणि लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. आता इथे तुम्ही पाहू शकता इथे एक साईडला आपला फोटो असणार आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता आधार कार्ड हे अशा प्रकारे दिसणार आहे. फ्लिप आधार कार्ड म्हणजे तुम्ही आधार कार्डची बॅक साईड अशा प्रकारे पाहू शकणार आहात. आता डाउनलोड करायचं आहे आपल्याला आधार कार्ड, तर डाउनलोड करण्यासाठी सिम्पली इथे ऑप्शन पाहू शकताय डाउनलोड आधार या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर इथे एक ऑप्शन आहे, तुम्ही पाहू शकता do you want masked Aadhaar, म्हणजे जर तुमच्या आधार कार्डचं जर काही अंक हाईड करायचे असतील, लपवायचे असतील तर तुम्ही यावरती टिक करून डाउनलोड करू शकता. तर मला माझ्या आधार कार्डचं पूर्ण नंबर दिसायला पाहिजे असं आधार कार्ड डाउनलोड करायचं आहे, त्यामुळे त्यामुळे यावरचं टिक मार्क मी हटवतो मित्रांनो. आता हे हटवल्याच्या नंतर सिम्पली इथे पाहू शकताय डाउनलोडचं जे ऑप्शन देण्यात आलेलं आहे या ऑप्शनवरती मी क्लिक करतोय. आता डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही इथे पाहू शकता डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर इथे तुम्ही पाहू शकताय congratulations, your Aadhaar card has been successfully downloaded असं दाखवण्यात आलेलं आहे. आता तर ते डाउनलोड कुठं झालेलं आहे इथे तुम्ही पाहू शकता. इथे डाउनलोडमध्ये इथे ई आधार म्हणून हे जे आहे या फाईलला आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. आता ओपन केल्याच्या नंतर इथे आपल्याला डेट ऑफ बर्थ टाकायची असते. यामध्ये तुमच्या नावाचे पहिल्या नावाचे चार अक्षर हे कॅपिटल टाकायचं आणि मित्रांनो तुमचं इयर ऑफ बर्थ आहे ते इयर इथे टाकून घ्यायचं आहे. एक्झाम्पलसाठी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकताय. तर इथे पाहू शकता मी तो पासवर्ड टाकलेला आहे, प्रोटेक्टेड पासवर्ड म्हणजेच आपलं नाव आणि बर्थ ऑफ इयर हे टाकून घेतल्याच्यानंतर सिम्पली सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करतोय. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमचं आधार कार्ड हे अशा प्रकारे इथे डाउनलोड झालेलं असणार आहे. तर इथे पाहू शकता मित्रांनो तुमचं आधार कार्ड अशा प्रकारे तुम्हाला इथे दिसणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने सुद्धा तुमचं आधार कार्ड डाउनलोड करू शकता. मित्रांनो आता तुम्हाला तुमचं मतदान कार्ड डाउनलोड करण्यासाठी इथे तुम्ही पाहू शकता voters dot E C I dot G O V dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटचा इंटरफेस असा दिसणार आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. त्यावरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही या पेजवरती येणार आहात. आता या पेजवरती आल्याच्या नंतर सर्वात पहिलं मित्रांनो तुम्ही या वेबसाईटवरती नवीन आला असाल तर इथं साईनअप करून घेणं गरजेचं आहे मित्रांनो, ज्यामध्ये तुम्हाला तुमचा mobile number, email I D आणि कॅप्चा भरून कंटिन्यू करून एखादा पासवर्ड सेट करायचा असतो. तर माझ्याकडे ऑलरेडी अकाउंट बनलेलं आहे, त्यामुळे मी सिम्पली लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करतोय. आता लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर इथे पाहू शकता रजिस्टर्ड मोबाईल नंबर किंवा ईमेल I D किंवा इपिक नंबर या तिन्हीपैकी कोणतंही मी एक टाकून डायरेक्टली लॉग इन करू शकतो. तर मी सिम्पली इथे मोबाईल नंबर टाकून लॉग इन करून घेतोय. तर तुम्ही इथे पाहू शकता मोबाईल नंबर कॅप्चा टाकलेला आहे. Simple request O T P या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमचा जो मोबाईल नंबर आहे त्या मोबाईलवरती एक ओ टी पी पाठवण्यात आलेला आहे. तो ओ टी पी इथे आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी तो आलेला ओ टी पी टाकलेला आहे. आता simply verified and log in या ऑप्शनवरती मी क्लिक करतोय. आता या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता सध्या बिहारचं इलेक्शन असल्यामुळे इथे ही सूचना दाखवत आहे. तर सिम्पली क्लट कट करून घ्यायचं आहे. कट केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यामध्ये आपल्याला आपलं ई इपिक डाउनलोड करण्यासाठी म्हणजेच आपलं वोटिंग कार्ड डाउनलोड करण्यासाठी सिम्पली या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जे ई इपिक डाउनलोड जे देण्यात आलेलं आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मी सिम्पली यावरती क्लिक करतोय. आता क्लिक केल्याच्यानंतर सिम्पली तुम्ही इथे पाहू शकताय आपल्याला दोन ऑप्शन दिसत आहेत, एक ई इपिक नंबर आणि इथे फॉर्म रेफरन्स नंबर, म्हणजेच तुम्ही जर नवीन फॉर्म बनवलेला असेल तर तो रेफरन्स नंबरसुद्धा टाकून तुम्ही डाउनलोड करू शकता. माझ्याकडे इपिक नंबर आहे त्यामुळे मी डायरेक्टली इथे इपिक नंबर टाकून घेतोय. तुम्ही पाहू शकता इपिक नंबर टाकल्याच्या नंतर इथे आपलं राज्य सिलेक्ट करायचं असतं, तर मी सिम्पली आपलं राज्य महाराष्ट्र हे सिलेक्ट करतोय. आता आपलं राज्य सिलेक्ट केल्याच्यानंतर इथे जे सर्च ऑप्शन देण्यात आलेलं आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तुमच्या इपिकची डिटेल म्हणजे तुमच्या मतदान कार्डची डिटेल इथे तुम्हाला दाखवली जाईल, ज्यामध्ये इथे इपिक नंबर असणार आहे, त्यानंतर इथे तुमचं नाव असणार आहे, त्यानंतर रिलेटिव्ह नेम म्हणजे तुमच्या वडिलांचं किंवा हजबंडचं नाव असणार आहे. त्यामध्ये इथे तुम्ही पाहू शकताय स्टेटमध्ये आपलं राज्याचं नाव असणार आहे, त्यानंतर इथे आपल्या तालुक्याचं नाव असणार आहे आणि इथे मोबाईल नंबर असणार आहे. जर ईमेल I D असेल तर ईमेल I D इथे दाखवला जाईल. तर आता आपल्याला डाउनलोड करायचं आहे मतदान कार्ड. तर मतदान कार्ड डाउनलोड करण्यासाठी सिम्पली अशा प्रकारे खाली यायचं आहे. आता इथे खाली आल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे एक आपल्याला ऑप्शन भेटत आहे please authenticate using O T P verification आणि इथे नोटमध्ये पाहू शकता O T P will be send to the registered mobile number, म्हणजेच आपला जो मोबाईल नंबर रजिस्टर आहे त्या नंबरवरती एक ओ टी पी जाणार आहे, तो ओ टी पी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर सिम्पली मी इथे जे सेंड ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करतोय. आता या ऑप्श ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर थोडंसं आपण खाली येऊयात. आता या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी गेलेला आहे, तो ओ टी पी आपल्याला या बॉक्समध्ये टाकून व्हेरीफाय करायचा आहे. तर मी ओ टी पी टाकून घेतोय. तर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता मी ओ टी पी टाकलेला आहे. आता सिम्पली व्हेरीफायचं जे ऑप्शन देण्यात आलेलं आहे या ऑप्शनवरती क्लिक करतोय आणि व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे O T P verification done successfully असं आलेलं आहे. आता आणि त्याच्या खालीच तुम्ही पाहू शकता डाउनलोड ई इपिकचं ऑप्शन अवेलेबल झालेलं आहे. तर सिम्पली आता तुमचं ई इपिक डाउनलोड करण्यासाठी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो तुमचं ई इपिक डाउनलोड झालेलं आहे. सिम्पली यावरती क्लिक करून ओपन करून घ्यायचं आहे. आता ओपन केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमचं ई इपिक अशा प्रकारचं इथे दिसणार आहे, म्हणजेच तुमचं मतदान कार्ड हे अशा प्रकारे इथे दिसणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने सुद्धा तुमचं मतदान कार्ड अशा प्रकारे डाउनलोड करू शकणार आहात. आता आपण पॅन कार्ड कसं डाउनलोड करायचं हे पाहूया. तर मित्रांनो पॅन कार्ड कसं डाउनलोड करायचं हे पाहत असताना सिम्पली तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन कमेंट बॉक्समध्ये किंवा टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. या लिंकवरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही या पेजवरती येणार आहात. आता सर्वात महत्त्वाची नोट मित्रांनो, या वेबसाईटवरून मोजकेच व्यक्ती हे पॅन कार्ड डाउनलोड करू शकतात. आता ते कोण व्यक्ती आहेत हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे आहे आता सिम्पली तुम्हाला तुमचं पॅन कार्ड डाउनलोड करण्यासाठी इथे एक इन्स्टंट ई पॅनचं जे ऑप्शन देण्यात आलेलं आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता इन्स्टंट ई पॅन या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला खाली यायचं आहे. आता खाली आल्याच्यानंतर इथे तुम्ही पाहू शकताय गेट न्यू पॅन, म्हणजे इथून तुम्ही तुमचं एक नवीन पॅन कार्ड बनवू शकता. आणि इथे तुम्ही पाहू शकताय check status and download e PAN. आता आपल्याला पॅन कार्ड डाउनलोड करायचं आहे, त्यामुळे सिम्पली इथे कंटिन्यूचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. ज्यांचं पॅन कार्ड डाउनलोड करायचं आहे तो आधार नंबर इथे टाकून घ्यायचा आहे, तर मी टाकून घेतोय. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता मी आधार नंबर टाकलेला आहे. आता सिम्पली कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करतोय. आता कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय तुमच्या आधारचे जो नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी गेलेला आहे, तो ओ टी पी या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. तर मी टाकून घेतोय. मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता ओ टी पी टाकल्याच्या नंतर इथे कंटिन्यूचं ऑप्शन आलेलं आहे. सिम्पली कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करतोय. मित्रांनो, फायनली कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला पॅन कार्ड अलॉटेड सक्सेसफुली असा मेसेज दाखवण्यात आलेला आहे आणि आपल्याला पॅन कार्ड डाउनलोड करण्यासाठी ऑप्शनसुद्धा अवेलेबल झालेलं आहे. व्ह्यू ई पॅन या ऑप्शनवरती क्लिक करून तुमच्या पॅन कार्डचा रिव्ह्यू पाहू शकता आणि तुमचं पॅन कार्ड डाउनलोड करण्यासाठी डाउनलोड ई पॅन या ऑप्शनवरती क्लिक करू शकता. तर मी क्लिक करतोय. आता क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय आपलं पॅन कार्ड डाउनलोड झालेलं आहे. सिम्पली ओपन करून घ्यायचं आहे. आता ओपन केल्याच्यानंतर इथे पासवर्ड असणार आहे. इथे तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायचं आहे. तर मी डेट ऑफ बर्थ टाकून घेतोय. डेट ऑफ बर्थ टाकल्याच्यानंतर सिम्पली सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर तुमचं पॅन कार्ड अशा प्रकारे दिसणार आहे. अशा प्रकारे खाली येऊन तुम्ही तुमचं पॅन कार्ड पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने सुद्धा तुमचं पॅन कार्ड डाउनलोड करू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे मित्रांनो, हे पॅन कार्ड कुणाला डाउनलोड करता येणार आहे, तर हे पॅन कार्ड ज्यांनी इन्कम टॅक्स या वेबसाईटवरती येऊन ज्यांनी ज्यांनी पॅन कार्ड बनवलेलं आहे त्यांनाच हे पॅन कार्ड परत डाउनलोड करता येणार आहे. ज्यांनी एन एस डी एल या वेबसाईटवरतून पॅन कार्ड बनवलेलं आहे त्यांना इथून पॅन कार्ड हे डाउनलोड करता येणार नाही आहे, हे लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.